नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या सिंहगड भागातील एकता नगर परिसरामध्ये. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की नदीमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात 26,000 क्युसेक आणि पाणी सोडण्यात आलेलं आहे. आणि पाणी मात्र जर तुम्ही झूम करून जर पाहिलं असेल तर नदी सोडून सुद्धा बाजूला पाणी आता इथपर्यंत आलेलं आहे आणि पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आणि त्याचसाठी इथे पुणे महापालिकेच्या वतीने सुद्धा इथे तयारी करण्यात आलेली आहे आणि अग्निदल शामकची गाडी सुद्धा इथे आलेली आहे आणि त्याचे जवान सुद्धा इथे तैनात आहेत. आणि इथल्या नागरिकांना, जे इथले स्थानिकचे जे नागरिक आहेत, दुकानदार आहेत, त्यांना सुद्धा अलर्ट करण्यात आलेला आहे. आणि ज्या मोठमोठ्या बिल्डिंग आणि ज्या त्यांची वाहने दुचाकी चारचाकी असतील तर त्यांना सुद्धा वॉर्न करण्यात आलेलं आहे की तुम्ही तुमच्या गाड्या पार्किंग थोडंसं दूर करा, कारण की कधीही पाणी वाढण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. एकंदरीत फायर ब्रिगेडचे अधिकारी आपल्याशी बोलले आहेत, नेमकं त्यांनी याविषयी काय माहिती दिली आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून.
खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात आज 26,000च्या आसपास विसर्ग करण्यात आला आहे. आज आपण एकता नगरमध्ये आहोत. मागील वर्षी इथे खूप मोठ्या प्रमाणात पाणी आलं होतं. नेमकं आता आपण इथे उभे आहात, नेमकं काय परिस्थिती आहे, काय आपली तयारी आहे?
परिस्थिती सध्या नदी पात्रामध्ये 25,000 क्युसेकना पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि सकाळपासून इथे एक फायर ब्रिगेडची गाडी आपण आणून ठेवलेली आहे. सकाळची जी फर्स्ट शिपवाले कर्मचारी होती त्यांनी जेवढे पण मागच्या वेळेस जेवढ्या सोसायट्यामध्ये ग्राउंड फ्लोअरला म्हणा किंवा फर्स्ट फ्लोअरला जेवढं पण पाणी गेलेलं होतं त्या नागरिकांना आपण सूचना केलेली की बाबा तुमच्या जेवढ्या पण ग्राउंड फ्लोअरला गाड्या वगैरे असतील त्या गाड्या तुम्ही वरती जाऊन सेफ ठिकाणी कुठेतरी न्यावा. आणि जे बाकीचे जे कर्मचारी दुकानं आहे का छोट्या छोट्या वगैरे त्यांना पण सांगण्यात आले की तुम्ही तुमच्या सेफ्टीचे यांना पाणी वाढण्याचे चान्सेस आहे. सध्या 25,000 क्युसेकनं पाणी आहे, तर तुमच्या दुकानातलं सामान वगैरे जे इमर्जन्सी किंवा जे खराब होण्यासारखं सामान आहे ते तुम्ही काढून सनी बाजूला शिफ्ट करा. आणि एक सतर्कतेचे म्हणून सनी एक फायर ब्रिगेडची गाडी आणि 5 जवान फायर जवान इथं सध्या हजर आहे.
आज आपण पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात जे सोसायटी आहेत, आज तळमजल्यापर्यंत पाणी गेलं, तर आपण बोट वगैरे काय अशा प्रकारचं काय साधन आणले आहेत का?
नाही, बोटचं सध्या इथं स्टँडिंग नाही आहे. फक्त एवढं मॅसेज भेटलेला आहे की 25,000 क्युसेकनं पाणी सोडण्यात आलेलं आहे. जसं आपल्याला वरून मॅसेज येईल की पाणी सोडण्याचे चान्सेस आहे, त्याच्या पूर्वतयारीच्या आधी आपण आपले जे इक्विपमेंट जे पाहिजे आपल्याला पाण्यात रेस्क्यू करण्यासाठी ते ठेवू. सध्या लाईफ जॅकेट वगैरे रेस्क्यू आपले काही दोर वगैरे हे आपण सध्याच्या बेसिक म्हणून सनी इथं ठेवलेलं आहे.